नमस्कार मंडळी, नव्वदच्या दशकातील सर्वाधिक लोकप्रिय अभिनेत्रीपैकी एक म्हणजे प्रिया बेर्डे आहेत. त्यांनी त्यांच्या काळात अनेक नाटक, मालिका, चित्रपटात आपल्या अभिनयाची छाप पाडली. त्यांनी मराठीसह हिंदी चित्रपटात देखील आपली एक वेगळीच ओळख निर्माण केली. कलेक्षेत्राबरोबर त्या राजकीय क्षेत्रात देखील सक्रिय आहेत. मराठीतील नावाजलेल्या कलाकारांपैकी त्या एक आहेत. अशी ही बनवाबनवी, जत्रा, घनचक्कर अशा कितीतरी गाजलेल्या चित्रपटातून त्या महाराष्ट्रातल्या घराघरात जाऊन पोहोचल्या. त्यांना प्रेक्षकवर्ग आजही आवडी या नावाने जास्त ओळखतो. तसेच आवडी असो किंवा गंगी, दोन्ही पात्रावर प्रेक्षकांनी जीव जीवापाड प्रेम केलं आहे. प्रिया बेर्डे यांचे पती ज्येष्ठ दिवंगत कलाकार सर्वांचा लाडका लक्षा उर्फ लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या निधनानंतर त्या पूर्ण ढासळल्या होत्या. पण त्यांनी स्वतःला धीर देऊन आपल्या मुलांना तसेच संसार आणि करिअर दोन्ही सांभाळले. प्रिया बेर्डे यांना दोन मुलं आहेत. मोठा मुलगा अभिनय बेर्डे व मुलगी स्वानंदी बेर्डे. दोन्हीही मुलांनी आपल्या आईबाबाच्या पावलावर पाऊल टाकत कलाक्षेत्रात पदार्पण केलं आहे. अभिनय बेर्डे यांनी ती सध्या काय करते या चित्रपटातून कलाक्षेत्रात पहिलं पाऊल टाकलं, तर मुलगी स्वानंदीने मन येड्यागत झालं या चित्रपटातून आपल्या करिअरला सुरुवात केली. संपूर्ण कलाक्षेत्रात या चित्रपटांचे खूप कौतुक केले जाते. आता मात्र सगळीकडे प्रिया बेर्डे यांच्या होणाऱ्या सुनेची चर्चा जोरात सुरू आहे. अभिनेता लक्ष्मीकांत बेर्डे आणि प्रिया बेर्डे यांचा एकुलता एक मुलगा अभिनय लवकरच लग्नबंधनात अडकला जाणार आहे असं सोशल मीडियावर देखील बोललं जात आहे. मात्र अभिनयने त्याविषयी अजून काही सोशल मीडियावर बोललं नाही. त्याने आपल्या होणाऱ्या बायकोचे नाव गुलदस्त्यात ठेवलं आहे. मात्र त्यांची होणारी बायको ही मराठमोळी अभिनेत्रीच आहे असं प्रिया बेर्डे यांच्या तोंडून एका मुलाखतीत आलं होतं. तेव्हा मंडळी, आपणास सुप्रसिद्ध अभिनेत्री प्रिया बेर्डे व त्यांच्या कुटुंबाची माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशीच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या Safar Taryanchi या मराठी यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.